आई सासून पाणी दिलं नाही. एक पातेलं पाणी तापवलं, त्याच्यात अजून थंड पाणी टाकलं, 2-3 पातेले केली, रिठ्याचं पाणी भिजत घातलं, लेकीला न्हाऊ घातलं आणि केस विंचरायला बसली. आता लेकीचं तोंड पुढं आहे, मागून केस विंचरते. पहिली फणी फिरवली आणि विचारलं, का ग आली? आई मी इथं गोठ्यात मरण, पण मी जाणार नाही तिकडं. तो सासरा रागानं बघत राहतो, सासू त्रास देते, यांना काही सांगायला गेलं का मारतात मला, रात्री पोटात लाथा मारल्या ग, जेवायला देत नाही, लोणच्याच्या खाराबरोबर भाकर खाते मी, सगळे जेवल्यावर जेवायचं, जे उरेल शिळं पाकं मला देतात आई, मी इथं मरण पण मी जाणार नाही. आईच्या डोळ्यात पाणी आलं. दुसरी फणी फिरवली आणि मग आई म्हणते, पिंटे तुला तर माहिती ना तुझा बाप किती आबरूचा आहे, तू जर इथं राहिली तर तो जीव देईन. तिसरी फणी फिरवल्यावर म्हणते, तू एकदा जा, एखादं लेकरू होऊ दे, मग मी आणायला येते तुला. तिलाही माहिती आहे एखादं लेकरू झाल्यावर लेकही येत नाही आणि मी आणायला जात नाही, याचं नाव आई आहे. हं, सतीच्या जीवनामध्ये आईनं आधार दिला, आधार संकट काळात आधार देते ना, ती जन्मदाती आई असते. सतीला म्हणली, चल यांच्या नादी नको लागू तू, आपण चक्कर मारून येऊ यज्ञ मंडपामध्ये. यज्ञ मंडपात गेले, काल आपण पाहिलं सगळ्या देवतांचे आसन आहे पण भगवंत शिवाचं आसन नाही. माझ्या नवऱ्याचं आसन लावले नाही. पतिव्रता स्त्री जी असते ना, तिला नवऱ्याची झालेला अपमान सहन कधी होत नाही. वाक्य ध्यानात ठेवा. आणि मग तिनं ठरवलं आता नवऱ्याकडे परत जायचं नाही, आपला राग आपल्या शरीरावर काढायचा. उत्तर दिशेला तोंड केलं, योग अग्नी प्रज्वलित केला देहामधला आणि सती स्वतःला जाळून घेतलं. हा निरोप कैलासावर पोहोचला. आणि कैलासावर पोहोचल्याबरोबर जाताना सतीनं सांगितलं होतं दक्षाला, माझा बाप जरी असला तरी धर्मशास्त्र सांगतं देवाचा, संताचा आणि अतिथीचा झालेला अपमान धर्म सहन करत नाही. आता तुमचं चांगलं होणार नाही, मी तर जाते, पण धर्माचरण केलं नाही बाबा तुम्ही, आता त्याची फळं भोगावी लागतील. सतीनं स्वतःचा देह संपवला आणि कैलासामध्ये महादेवाला कळालं की सतीनं अग्नीमध्ये प्रवेश केला. क्रोध आला, क्रोध आला, तिसरा नेत्र उघडला, थयथय थयथय करू लागला, रुद्र अवतार धारण केला, तांडव नृत्य चालू झालं कैलासावर. कैलास डळमळीत झाला, वारा वाहायचा बंद पडला, कैलास थरथर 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 कापू लागला. त्यावेळेस केस इतरत्र विस्कटली, गंगा क्षणभर वाहायची विसरली. केसातून एक जटा काढली आणि आपटल्या बरोबर बलकाय बलविश्व असलेला वीरभद्र तयार झाला. वीरभद्राला आज्ञा केली, जा यज्ञाचा विध्वंस कर. वीरभद्र निघाला. मालकाची आज्ञा झाली, देवाची आज्ञा झाली. भगवंत भूत भावन शंकराचं दर्शन घेतलं आणि महादी देवादी देव तिसरा नेत्र उघडून तांडव करतात. कैलास डोलायला लागला, आता पृथ्वी हलायला लागली. वीरभद्र प्रयाग क्षेत्रामध्ये पोहोचला, कनखल क्षेत्रामध्ये पोहोचला. एका एका हाताने एका एका देवतेला लांब टाकून फेकून देऊ लागला. देवता पळाल्या, आपापली वाहनं घेऊन पळाल्या. दिग्पाल घाबरू लागले. कनखल क्षेत्रामध्ये गंगा थरथर कापू लागली. पाऊस नसताना पूर आला. आला आला जवळ. यज्ञाचा विध्वंस केला, दक्षाला धरले आणि मुंडक गरगर गरगर फिरून पायावर पाय दिला आणि शिरापेक्षा मुंडक वेगळं करून टाकलं. रक्तरंजित यज्ञ झाला, विध्वंस झाला. मंगल अष्ट मंगल मंत्र म्हणणारे आता कुणी शिल्लक राहिलं नव्हतं. अग्नी विझून गेला.
कवी तलज्जलत्प्रवाहपालितस्थले
त्राहिमाम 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 त्राहिमाम. प्रयागामध्ये अहाकार झाला, अहकार झाला.
बालिकाभुजं डमरु
ब्रह्मदेव इंद्रदेव सगळे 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 गेले महादेवाकडे कैलासावर. भगवंत शांत होत नाही. जितका भोळा तेवढा क्रोधायमान असलेला माझा महादेव.
नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. सगळेजण महामंत्राचा जप करू लागले.
ओम नमः शिवाय.
शांत व्हावे प्रभू. महादेवा, तुम्ही पिता आहात आमचे, असं करून कसं चालेल?
शिवाय.
शांत व्हा, पृथ्वीचा विनाश होईल अशा. शेवटी भगवंत शांत झाले. वीरभद्राला परत कैलासावर बोलवलं. वीरभद्रा, मी यज्ञाचा विध्वंस करायला सांगितला होता, तू यज्ञ रक्तरंजित केला, दक्षाला मारलं. प्रभू स्वतः या वीरभद्राला घेऊन कणखल क्षेत्रामध्ये प्रयागामध्ये आलेले आहेत. आणि प्रयागामध्ये आल्याबरोबर त्या वीरभद्रानं प्रजापती दक्षाला मारलेलं असताना बकऱ्याचं मुंडकं आणून वरती बकराचा आवाज हा कामीच असतो नेहमी. मी रात्री बोलून गेलो. खरं तर चिंतन त्याचं असं सांगितलं, बकरा जन्माला आला तरी त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आईन बहीण कळत नाही. मी काल बोललो, तर त्याचं मांस खाणारा हा काय महात्मा गांधी बनेल असं अजिबात नाही. तसं तर मांस खाऊच नाही. कणकीपेक्षा 10 पट ताकद मांसात आहे, मांसापेक्षा 50 पट ताकद दुधात आहे आणि दुधापेक्षा 100 पट ताकद तुपात आहे. कशात आहे? मग ज्याला तूप मिळालं त्यानं रविवार साजरा करायची काही गरज आहे का? अजिबात नाही. पण तरी खोबळा बसवते, काय करते? रविवार साजराच करते. बरं, खोबळा बसवला ना, दूध भाकरी खावी त्यानं, पुरणपोळी खावी. जगण्याचं तत्वज्ञान असं आहे, प्राप्त परिस्थितीमध्ये समाधान नाही लोकांना, आणि त्याच्यामुळं दुःख आहे. वय झालेलं मान्य करत नाही तुम्ही, पण काळ वय झालेलं दाखवून देतो, हे एक विशेष आहे. तुम्ही वरून किती रंगवा, रंगरंगोटी करा, तुमची इंद्रिय शिथिल होतात याचा अंदाज नाही तुम्हाला. तुम्ही केस काळी करता, बरं केस काळी केली म्हणजे पांढरी उगवायची थांबली असं काही नाही. उलट केस काळी केली की तोंडावर काळं येतं आणि मग तोंड काळं होतं. हं, आणि तोंड काळं करायसाठीच लोक केस काळी करतात सध्या. कळेल उद्या काय, तसं ताण घेऊ नका जास्त. मी सांगत असतो की माणसानं दिले ते स्वीकारावं. आज बघा, या सगळ्या पिवळ्या साड्या घालून आल्यात ना, देवीसारख्या वाटतात, स्वर्गातून देवी खाली आल्यात. देवानं तुम्हाला एवढं सौंदर्य दिलं <clears throat> तरी कान नाक टोचून आपण त्यात अलंकार घालतो की नाही मला सांगा. म्हणजे प्राप्त परिस्थितीवर समाधान नाही, समाधान नाही. जे दिलंय ना देवानं त्याच्यावर समाधान नाही. मी कधी कधी बोलत असतो, आरशापुढं उभं राहतो आपण, म्हणतो देवानं मला सगळं चांगलं दिलं, फक्त नाक चांगलं द्यायला पाहिजे होतं. देवानं सगळं दिलं, फक्त ढेर नव्हती पाहिजे. इकडं म्हणतात सगळं दिलं, थोडा गोरा पाहिजे होतो. अरे दिलंय तसं प्रेम कर ना, तुझ्यासारखं एकच मॉडेल बनवलंय रघुरायानं, राघव सरकारनं. Self respect, self love, self improvement आहे की नाही काही? हे पिरॅमिड आहेत.
माणसं आहे त्याच्यात जगत नाही. जे दिलंय ना देवानं त्याच्यावर प्रेम करायला शिका. काही काहींचे चेहरे बघा, सदैव चिंताक्रांत आहे. त्याला म्हटलं ना काय झालं, ते म्हणतं मी आजारी आहे. मग डॉक्टरकडे गेला का? जाऊन आलो. काय म्हणले डॉक्टर? काही नाही, काही निघालं नाही. मग नाही मी आजारी आहे. काय म्हणते ते? त्याची मेंटॅलिटीच खराब आहे की मी आजारी आहे. मन प्रसन्न पाहिजे. ज्या दिवशी मन प्रसन्न असेल त्यावेळी तुम्ही यशस्वी झालात म्हणून समजा. शेवटी त्या सतीला भगवान शंकर विचारतात, महादेव विचारतात, हे देवी तुला बाहेर यायचे का अग्नीतून? ती म्हटली मी तुमचा शब्द मोडला, आता मला वाटत नाही बाहेर यावं. आणि अशा बापाची मुलगी म्हणून घेण्यापेक्षा जो माझ्या पतीची विटंबना करतो, माझ्या पतीला निंदा करतो, माझ्या पतीला चांगलं म्हणत नाही, त्याच्या पोटची मुलगी म्हणण्यापेक्षा मी अशा बापाच्या पोटी जन्माला येईल का माझा बाप माझ्या जावयाची स्तुती करील. जावयाचा अभिमान असतो. आता एकमेव दक्ष प्रजापती याला जावयाचा अभिमान फारसा वाटला नाही, पण बाकी सासू सासऱ्यांना जावयाचा अभिमान असतो. आणि किती असतो म्हणजे तुम्हाला काय सांगू. माझा भाऊन मी दिसायला सारखा आहे. त्याच्या सासरवाडीच्या अलीकडे माझं कीर्तन होतं. आता मी म्हटलं इतक्या जवळ आलोय तर पाहुण्यांकडे गेलं पाहिजे. मी गेलो, त्याचा मेहुणा बाहेर अंगणात खेळत होता. त्यानं पाहिलं, गाडी पाहिली. तर ते माझं भाऊ कधी कधी ही गाडी घेऊन जातो. त्यानं पाहिलं आणि त्यानं सांगितलं, आई दाजी आलत. म्हातारी घाई घाई उठली, पाणी ठेवलं, खालून चुलीला लाकडं सारली, गूळ टाकला आणि आता शेवयाच्या डब्यात हात घातला. तेवढ्यात मी गाडीतून उतरलो. त्या मेहुण्यानं सांगितलं, आई दाजी नाही, दाजींचं कीर्तन करतात ते भाऊ आहे. म्हातारीनं अशाच्या अशा शेवया सोडल्या बघा. गुळ उकळतच होता, फक्त चहा पावडर टाकली आणि चहावर रे बोला बोळावला बघा. जावई किती प्रिय. तुकोबाराय म्हणतात, नाकाचा मोती ठेवी गहाण, राखी जावयाचा मान, नाही का? हा. पण आता ती म्हटली माझ्या बापालाच तुमची किंमत नाही तर त्याची मुलगी म्हणून मला जगायचं नाही, मी दुसरा अवतार घेईन. आणि मग हिमालयाच्या उदरात आणि मैनेच्या पोटात जन्म घेतला. तिचं नाव गिरिजा, पार्वती. पर्वताच्या पोटात जन्म, गिरिराजाच्या पोटात जन्म म्हणून ती गिरिजा. लहान होती तेव्हा बरं होतं, थोडी थोडी मोठी व्हायला लागली, पण तिच्या लक्षात आलं की मी जन्म कशासाठी घेतलाय, माझा अवतार कशासाठी, मला शिवप्राप्ती करायची, शिवतत्व प्राप्त करायचंय, जे माझं होतं ते माझ्यापासून दूर गेलंय, ते मला मिळवायचं आहे. आणि म्हणून ती मोठी मोठी व्हायला लागली.
एक दिवस काय झालं, हिमालयाच्या घरामध्ये अचानक बिन बुलाए देवर्षी नारद आ गए. ज्या दिवशी बिन बोलवता संत आपल्या घरी येतात ना, त्याच दिवशी समजायचं आपल्या घरी वसंत आला. संत कुणाच्याही घरी येत नाही आणि संत कुणी कुणालाही म्हणू नका. संत कुणाचंही वर्णन करता येत नाही. आणि म्हणून संत और गुरु कहाँ पाए की बुलाए, हम कैसे पहचान सकते हैं, कैसे ढूंढ सकते हैं? तो वापी ओळखता येतील, पाहता येतील, आपल्या घरी येतील, पण आपली श्रद्धा वाढवली पाहिजे. जोपर्यंत तुमची श्रद्धा वाढत नाही, जेव्हा बिन बोलवता कोकिळ येते आणि कुहू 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 ताण मारते, त्यावेळी सांगावं लागत नाही की वसंत आला. त्यावेळी वसंत आपोआप आलेला असतो. तसे संत आले की आनंद, आशीर्वचन सगळं आपोआप येत असतं. संत साधनेनं युक्त असतात. अलीकडं काय झालं, तुमचा असा भाव आहे, साधना संतांनी करायची आणि त्याचं पुण्य आमच्या प्रपंचाला वापरायचं. काय करायचं? असं होत नसतंय. साधना तुमची तुम्हाला करावी लागेल, तुमची तुम्हाला करावी लागेल. कारण संत साधना करतात. कोणताच बुवा, कोणताच महाराज, कोणताच देवऋषी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही. कारण जग काय त्याच्या बापाचं नाही. काय बोललो मी? जग त्याच्या बापाचं नाही. एक ॲटम निर्माण करू शकत नाही, डिस्ट्रॉय करू शकत नाही. पंतप्रधान मोदी साहेब जरी असले ना, तरी या जगाच्या निसर्गाच्या चक्रात हात घालू शकत नाही, त्याच्या बाहेरचं काही करू शकत नाही. किती ताकदवान माणूस असू द्या, मोदी साहेब असले तरी खाणार काय? गहू, ज्वारी, बाजरी याच्यापेक्षा काय खाईल हो? का इंद्रदेवाची बायको चपात्या करून पाठवीन त्यांना? का ब्रह्मदेवाची बायको राईस पाठवेल वरून? असं काही होत नसतंय. फक्त फरक एवढा आहे, राजशिष्टाचार आहे. राजा आहे देशाचा, सोन्याच्या ताटात जेवण आणि गरीब हातावर मिरची भाकर घेऊन खाईल, पण भूक एकच आहे. ते 99,000च्या गादीवर झोपतील आणि एखादा पोत्यावर झोपेल, पण झोप एकच आहे. ब्रँडेड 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 कपडे घेऊन चालताना काही म्हणतात आम्हाला कपडे ब्रँडेड पाहिजे, चप्पल ब्रँडेड पाहिजे, घड्याळ ब्रँडेड पाहिजे, साड्या ब्रँडेड पाहिजे. शेवटी मांजरपाटमध्ये ब्रँडेड येत नाही, येत नाही. लक्षात ठेवा, दर्जी बोरगावकर, रेणापूरकर, मरणाची सगळी साधन सामुग्री तयार आहे. गुलाल तयार आहे, बुक्का तयार आहे, लाकड तयार आहे, फक्त बाजारातून इकडं आणण्याचा अवकाश.
जाळण्याची जागा सुद्धा तयार आहे, फक्त घरातून तिरडी उचलून तिथं न्यायचा अवकाश. पाहुणे सुद्धा निघालेत, फक्त निरोप पोहोचायचा अवकाश. आपण डोळे मिटले की अर्ध्या तासाच्या आतमध्ये रडणारे सुद्धा तयार आहे, फक्त गेला म्हणण्याचा अवकाश. आपण डोळे मिटले की अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे गबाळ जमा होईल, मग चिता पेटवली जाईल. चिता पेटण्यापूर्वी चेतना जागृत करा आणि अस्थि इतरत्र विखुरण्यापूर्वी आस्था निर्माण करा. देवाला सांगावं, मी अवगुणीच आहे, अवगुणीच आहे, पण जर तू माझे अवगुण पाहिले तर मला पहिलं तीराला कोण लावेल प्रभू? तू माझे अवगुण पाहू नको, बस मी तुझ्याकडे आलोय ना, मी तुझ्याकडे आलोय ना, तर शरणागत म्हणून आलोय, मला कुशीत घे प्रभू. अगर देखोगे अवगुण हमारे,
अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, तो हम कैसे भव से लगेंगे किनारे.